लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. हो हो. पहा लुगड्याचे जरीचे काठ, अहो पहा लुगड्याचे जरीचे काठ, त्यात शोभे हरी पाट, त्यात शोभे हरी पाट. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. हो. पहा लुगड्याची घडी, अहो पहा लुगड्याची घडी, जशी पोती त्यामध्ये ज्ञानेश्वरी, जशी पोती त्यामध्ये ज्ञानेश्वरी. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. हो. पहा लुगड्याचा पदर, अहो पहा लुगड्याचा पदर, डोळ्यासमोर दिसे पंढरपूर. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. ओ हो हो. पहा लुगड्याचा रंग, अहो पहा लुगड्याचा रंग, कटेवर हात मला दिसे पांडुरंग, कटेवर हात मला दिसे पांडुरंग. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. लुगडं मस्त लय बाई स्वस्त पाचशे रुपयाचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. अहो पैसे द्या ना धनी मला खरेदी करायचं. हो. धन्यवाद.